महाराष्ट्र LIVE NEWS मध्ये आपले स्वागत आहे. आपण पाहत आहात महाराष्ट्र LIVE NEWS, बातमी जनसामान्याची.
शेतकऱ्यांच्या मालकीचा आहे आणि शेतकऱ्याला मत मांडायचा अधिकार आहे. पण शेतकरी आज वार्षिक सर्वसाधारण सभेमध्ये पूर्णा सहकारी साखर कारखान्याच्या चेअरमनचं बदलतं रूप आम्ही पाहिलं. आजपर्यंत आम्ही तिथे सोबत होतो, त्यावेळेस सगळ्या सभासदांची काही गोष्टी आम्ही ऐकून घेत होतो. पण आज सभासदांच्या विरोधात एक हाती निर्णय घेण्याचं काम त्यांनी केलेलं आहे. जो सभासदांना मार्ग मान्य नाही, त्यामध्ये मार्ग मान्य नसताना सुद्धा या सभासदावर त्यांच्या जाचक अटी लादण्याचं काम त्यांनी केलेलं आहे. त्यामुळे आम्ही म्हणलो, बुवा आम्हाला बोलू द्या. पूर्णा सहकारी साखर कारखान्याचा संचालक म्हणून मला बोलायचं आहे, त्यांनी अधिकार दिला नाही. मी सभासद म्हणून बोलतो म्हणलं, त्याच्या सभासदाच्या बाबतीत बोलू दिलं नाही. जे शेतकऱ्यांचे अधिकार आहेत त्यामध्ये बाराशिव विभागामधील शेतकऱ्यांच्या ऊसाची नोंद सुद्धा घेतल्या जात नाही. आता हा प्रश्न आहे की बाबा, तुम्ही तुमचा प्रायव्हेट कारखाना चालविण्यासाठी आपल्या कारखान्याचं काऊन नुकसान करायले? हा शेतकऱ्याच्या घामातून उभारलेला कारखाना आहे. याच्या कारखान्यामध्ये आमच्या सगळ्या सभासदाच्या चार चार पिढ्याचे कष्ट इथे उभं करण्यामध्ये, आणि हे असंच नाही जमणार म्हणून आपण त्यांना बोलायला गेलो, पण त्यांनी आम्हाला सभासदांना बोलू देण्याचं सुद्धा काम केलेलं नाही. एक हाती निर्णय घेण्याचं काम केलेलं आहे. पण पूर्णा कारखान्यावर कोणाची बी दादागिरी आम्ही चालू देणार नाही. आम्ही इथं
पुढचा अजेंडा काय असणार आहे?
आणि सगळ्यात महत्वाचं म्हणजे राष्ट्रगीत अध्यक्षांना घ्यायचं असते. राष्ट्रगीत न घेता अध्यक्ष साहेब तिथून निघून गेलेत. आम्ही सगळेजण त्या गोष्टीचा जाहीर निषेध करतो.
नवघरे म्हणाले ते राजीनामा देणार आहे, तुम्ही स्वीकारणार का त्याचा राजीनामा?
माझी आमदार राजू नवघरेची ओळख नाही.
नेमके तुमचे कोणते कोणते ठराव पारित झालेले आहेत, ते निर्णय
9ला 9ला 9 ठराव पारित झाले.
त्यातला एक दोन ठराव सांगा आणि त्यानंतर तुम्ही राष्ट्रगीत न होता बाहेर निघाले यांचा आरोप आहे, तर तुमचं काय म्हणणं आहे? कोणते ठराव होते महत्त्वाचे, ते पारित झालेले आहेत?
महत्त्वाचा ठराव तसे बाकी रेग्युलर होते. शेवटचा एक CBGचा ठराव होता, त्याच्यावरती भरपूर विस्तृत चर्चा झाली. सभासदांनी आपापली मतं मांडली आणि शेवटी जेव्हा मताला ठराव टाकला, मेजॉरिटी लोकांनी तो ठराव मान्य केला. तो महत्त्वाचा ठराव आहे, त्याच्यातून कारखान्याची वाढ होणार आहे. आता राहिला राष्ट्रगीताचा मुद्दा. मी अध्यक्ष म्हणून सभा संपली जाहीर केल्यानंतर जर कुणी राष्ट्रगीताचा मुद्दा काढत असेल, आम्ही दरवर्षी घेतो, पण मला ही पूर्वकल्पना होती. जवळजवळ तिथं 100-200 बिगर सभासद असलेले लोक आलेले होते, हेही नजरेनं पाहिलं. म्हणून मी आधीच सांगितलं की बिगर सभासद बसा, पण कृपया चर्चेत सहभागी होऊ नका. पण ते गोंधळ सुरू केले. मग कशाला राष्ट्रगीताचा मी अपमान करू, म्हणून मी सभा संपली जाहीर केलं. तर त्याच्यानंतर कोण काय बोललं सभा संपल्यानंतर तो माझा विषय नाही.
आतापर्यंत घेतलेल्या सभेमध्ये तुम्ही राष्ट्रगीताला उपस्थित असता?
घेता, राष्ट्रगीताचा आदर केला पाहिजे, पण जर या गोंधळात अनादर झाला तर कधी शहाणपणाचाही निर्णय घेतला पाहिजे.
राष्ट्रगीत झालंच नाही, म्हणलंच नाही ना कोणी. अपमान केव्हा होईल?
ते पाच जण राजीनामा देणार आहेत, तुम्ही राजीनामा त्यांचा स्वीकारणार आहात का?
राष्ट्रगीत म्हणताना अपमान असतो.
आल्यानंतर मी त्याच्यावर तुम्हाला सांगतो. राजीनामा येऊ द्या, नंतर मी सांगतो स्वीकारणार का नाही.
त्यानंतर सांगू द्या.
Subscribe now. Subscribe now and press the bell icon. Bell icon. Never miss an update. Never miss an update.